श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सहा मे. आजचे बोधवचन: जो निस्वार्थ बुद्धीने प्रेम करतो त्याला आनंद खास मिळतो. श्रीराम. भगवंत आनंदरूप आहे. निस्वार्थ बुद्धीनं प्रेम करावं ही भगवंताची शिकवण आहे. चराचरात आनंदरूप भगवंत आहे. त्याबरोबर भगवंताचं निस्वार्थ प्रेमही चराचरात दिसून येतं. कोट्यावधी मैलावरून सूर्य ब्रह्मगोलाला प्रकाश देतो. हे त्याचं कर्म निस्वार्थ प्रेम असतं. तो सूर्य हा निष्काम कर्मयोगी आहे. भूमी ही तशीच जाळीती, पोळीती, कुदळती, नांगरती, उकरती, खणती, मलमूत्र विसर्जन करती आणि वमन, तरी पृथ्वी प्रत्येक जीवाचा भार वाहते. पाणी सकळ जीवांचे जीवन बन म्हणून साक्षात आपो नारायण आहे. वायूमुळे सजीव सृष्टी आहे. जिथे जाऊ तिथे वायू आहे. आकाशाचं मायेचं छत संपूर्ण विश्व व्यापून आहे. पंचभूतांच्याद्वारे निस्वार्थ प्रेम करायला आनंदरूप भगवंत शिकवतो. चराचर सृष्टी याचंच अनुकरण करते. भूमी बीज धारण करते. मेघ पाणी देतो. बीजाचे झाड होते. फळे येतात. झाड फळे न खाता दुसऱ्याला देते. फुलांचा गंध इतरांसाठी. त्यातील मध मधमाशा गोळा करतात. तो मध इतरांसाठीच असतो. झाडे, माडे, फळं, फुलं, धनधान्य, पशुपक्षी आनंद देण्याचं काम ईश्वरी आज्ञेनं जणू करतात. निस्वार्थ बुद्धीनं प्रेम करणं ही प्रकृती आहे आणि स्वार्थी प्रेम ही विकृती आहे. मानव सोडून सारी चराचर सृष्टी प्रकृतीचं रक्षण करते. माऊली या निस्वार्थी प्रेमाचं वर्णन करते. जे खांडावया घाव घाली, का लावणी जयाने केली, दोघा एकची साऊली, वृक्षू दे जैसा. ना तरी इक्षुदंडू पाळीतिया गोडू गाळीतिया कडू नोहेची जेवी. या निस्वार्थी प्रेमामुळेच चराचरात परमानंदाचा वास आहे. वाहणाऱ्या नद्या, बरसणारे श्यामल मेघ, विस्तीर्ण सागरावरचं लाखो लाटांचं नर्तन, हिमाच्छादित शिखरं, वनाच्छादित दऱ्या, भूमीचं आकाशाशी नातं जोडणारं इंद्रधनू, फुलपाखरांचं नर्तन, फुलांचं सुगंधित स्मितहास्य, कोजागिरीची प्रशांत चंद्रिका, कोकिळ कूजन, मयूर नर्तन अशा हजारो गोष्टी म्हणजे आनंदरूप भगवंताच्या विभूती आहेत. मानव या निस्वार्थी प्रेमानंदापासून वंचित आहे. संत म्हणजे भगवंत. संत हे आनंद मूर्तीच आहेत. त्यांच्या कणाकणातून निस्वार्थ प्रेम स्त्रवत असते. तुकाराम महाराज म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. ज्यासी अपंगिता नाही त्यासी धरी जो हृदयी, दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी. तुका म्हणे सांगू किती त्याची भगवंताच्या मूर्ती. निस्वार्थ प्रेमाची गरज दीन दुबळे आणि निराधारांनाच असते. गरीब लोक पैशाने काही परतफेड करू शकत नाही, तरीही जे त्यांचं दुःख हलकं करायला धावून जातात असे संत म्हणजे भगवंताच्या मूर्तीच असतात. त्यांना आनंद मिळवायचा असा काही राहिलेलाच नसतो. ते स्वतः आनंदमयच असतात. दुःखितांसाठी जीवन व्यतीत करणारे बाबा आमटे, अभय बंग आणि राणी बंग, महर्षी कर्वे इत्यादी महात्म्यांनी अशा निस्वार्थी प्रेमाचे आदर्श उभे केलेले आजही दृष्टीस पडते. पैशापेक्षा दैवी आनंद आणि समाधान हे धनच असे लोक अहर्निश लुटत असतात. श्री महाराजांचं जीवन म्हणजे निस्वार्थी प्रेमाचा वाहता झरा होता. कोणाचंही अंतःकरण त्यांनी कधी दुखवलं नाही. प्रत्येकाच्या अंतःकरणात परमात्मा आहे. हे अंतःकरण दुखवणं म्हणजे भगवंतालाच दुखवणं आहे. त्यांच्या बोलण्यात सौजन्य आणि प्रेमळपणा ओसंडत असे.
एकदा Maharaj भजनात दंग होते. तेवढ्यात एक बाई आली. तिचा मुलगा आजाराने अस्वस्थ होता. तिने पाय धरले. भजन थांबले. तिला धीर दिला, औषध दिलं, तीर्थ अंगारा प्रसाद दिला. ती बाई गेली. पुन्हा भजन सुरू झाले. श्री Maharaj म्हणाले, अहो माझ्यातलं प्रेम काढलं तर खाली काय राहील? असं प्रेम करून महाराजांनी आनंद मिळवला. म्हणून जो निस्वार्थ बुद्धीने प्रेम करतो त्याला आनंद खास मिळतो. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.